नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज आलो आहोत अशोकजी खादेव यांच्या शेतामध्ये. यांनी झायडेक्स कंपनीचे Zytonic Godhan या उत्पादनाचे शेणखतावरती उपचारण केले. त्यानंतर त्यांना शेणखतामध्ये काय बदल दिसून आला यांबद्दल यांचे अनुभव जाणून घेऊया. नमस्कार साहेब, तुम्हाला शे- झायडेक्स कंपनीच्या Zytonic Godhan या उत्पादनाचे उपचारण केल्यानंतर शेणखतामध्ये काय बदल दिसून आला याचे तुम्ही अनुभव आम्हाला कळवा.
नमस्कार. शेणखतामध्ये बराच अनुभव म्हणजे बराच काही फरक पडलेला आहे.
अच्छा.
दरवर्षी तर माझं जे शेणखत राहतं हे त्याच्यावर बुरशी आणि ते मोठे मोठे किडे राहत होते, पांढरी अळी वगैरे, हां, हुमणी अळी.
हा. हो. हुमणी अळी. अच्छा.
ती आता ह्या गोधन खतामध्ये बाहेर काढला आम्ही.
हो.
बाहेर काढल्यानंतर ह्या खतात ते काही दिसून येत नाही.
अच्छा.
त्याच्यामुळं मला तर असं वाटतं का ह्या हे प्रक्रिया केल्यामुळं, हे गोधन तुमचं जी प्रक्रिया केली त्याच्यामुळं आमचं खत एकदम चांगलं झालेलं आहे असं वाटतं.
हो. हो. अच्छा, म्हणजे आपण बघू शकतो शेतकरी बांधवांनो, एकदम नरम भुसभुशीत काडी आणि दुर्गंध विरहित असं शेणखत तयार झालेलं आहे, जे की शत्रुभूषण विरहित, हुमणी अळी विरहित आहे. धन्यवाद, धन्यवाद साहेब.
धन्यवाद.